नमस्कार, आपण ऐकत आहात करार एका लग्नाचा सीझन तीन भाग ब्याऐंशी. नाहीतर नाहीतर काय केलं असतं? आता मात्र अभिचंही ते ऐकून डोकं हलतं, कारण आता विषय ऐरागैऱ्याचा नसून त्याच्या केतूचा जो झाला होता. केतकी मात्र रागातच त्या सर्वांना पाहत होती. मन मन प्लीज माझं एकदा तर ऐकून घे ना. मी मी मुद्दाम नाही सोडून गेले तुला. योगिता आता अभिमन्यूकडे पळत गेली. Stop it. काय लावलं आहे कालपासून मन मन? तोच ऐश्वर्या आडवी आली आणि तिने तिचा हात धरून तिला मागे ढकलत बोलली. ऐश्वर्याचा पारा आता खूप चढला होता. तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का की तो अभिमन्यू आहे ते? आणि तुला कळत नाही का की मला बोलायचं आहे त्याच्याशी म्हणून? तू का ती एकच स्टेप कालपासून तुझी वाजवत आहे? पण तिच्यासमोर बोट करत आता त्याच आवाजात योगिताही बोलली. अभिमन्यूने मात्र याच वेळीही तिला पाठच केली होती, ज्यावरून त्याला तिच्याशी बोलायचे नाही हे आता केतकीलाही समजत होतं. तसं केतकीच्याही आता ही योगिता डोक्यात जात होती. हॉस्टेलवर रूममध्ये दोघीत बोलणं झालेलं असूनही तिने परत कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये हा तमाशा घातला जो होता. ती आता योगिताला अभिमन्यूची साईड घेऊन बोलणारच होती की मध्ये ऐश्वर्या पडली होती, जे तिलाही आवडलं नव्हतं, पण सध्या ती या मॅटरपासून लांबच राहत होती. केतकी, तू तरी प्लीज एकदा माझं ऐकून तर घे. अभिमन्यूपाशी तिला जाता येणार नाही मध्ये ऐश्वर्या असल्याने हे लक्षात येताच योगिताने परत आपला मोर्चा केतकीकडे वळवला. Now enough. तसं का केतकी कानात बोटे घालून इतक्या जोरात ओरडली की तिच्या त्या आवाजाने योगिता अभिच काय ऐश्वर्याही शॉकने चार पावले मागे झाले. तुझी बाजू मी मगाशीच ऐकून घेतली आहे मिस योगिता, हे सोयीस्करित्या तू विसरली असशील, पण मला आता तुझं काहीही ऐकण्यात इंटरेस्ट नाही. आता मी ऐकेल तर अभिकडूनच, अन्यथा मला कुणीही काही सांगायला यायचं नाही. तिने पुढे बोलत आधी सगळ्यांकडे रागाने चोफेर नजर फिरवली आणि अभिकडे शेवटी पाहत ती आपलं सँडल ताड ताड वाजवत गेली. काय काय सांगितलं आहेस तू तिला? आता कोणता नवा तमाशा केलाय? पण तिचं ऐक असं जाणं अभिमन्यूच्या काळजाला घोर करून जातं आणि तो आता योगितासमोर उभा राहून तिला जाब विचारतो.
अभि थांब, मी बोलते तिच्याशी आता माझ्या पद्धतीने. कालपासून पाहत आहेत हिचे नखरे. तू नको काळजी करू आणि तू लगेच आधी केतकीकडे जा पाहू, तिला सगळं सांग. ऐश्वर्या अभिला मध्येच अडवत बोलते. हम्म, तूच बघ तिला, मला तर तिचं तोंडही बघायचं नाही आता. तसं अभिला पटतं तिचं बोलणं आणि तोही ऐश्वर्याच्या हाती त्या योगिताला सोपवून केतकीच्या मागे जातो. पण परत मनात काहीतरी ठरवून आपल्या हॉस्टेलवर निघून जाते. हे मला माहीत आहे बेटा, तुला सांगायची गरज नाही, कारण जावई मला ही न चुकता दर रविवारी कॉल करतात. इकडे आजीने मायेनं आकांक्षाच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतात. पण आई, माझी मैत्रीण? आकांक्षाची आई मध्येच बोलतात. आशा दंडवते ना, तिचं काय आता? आजी रुक्ष आवाजात बोलतात. आई, अहो पण ह्यांची खूप इच्छा आहे हे लग्न व्हावं म्हणून, आणि तुमचा मुलगा तुमच्याशिवाय अजून कोणाला माहीत असणार जास्त? तरी ते आजीला समजावत होत्या. हे बघ सुनबाई, मी हे तुला शेवटचं सांगत आहे. काहीही झालं तरी श्री व आकांक्षाचं लग्न होणार आहे. मी वर जायच्या आतच हे सर्व करणार आहे. त्यामुळे आता तुम्ही तुमचं ठरवा. त्यांनी आता आपल्या सुनेला जवळजवळ वॉर्न केलं होतं. धन्यवाद आजी, मलाही हीच अपेक्षा होती तुमच्याकडून. तोच एक अभिच्याच वयाचा मुलगा अचानक या तिघींसमोर आला. सहा फूट उंची, थोडा सावळा, अभिसमोर पण शरीरयष्टी जिमने चांगलीच कमावलेली. एक आकांक्षाची आई सोडली तर या दोघी अशा अपरिचित मुलाला पाहून घरात जरा घाबरल्याच. आपण कोण आणि असं अचानक घरात कसं काय शिरला? तुम्हाला गेटवर कोणी अडवले कसे नाही? रामू, आपल्या नोकराला आवाज देत आजी एकदम त्या मुलावर ओरडल्या. आई आई रिलॅक्स, हाच तोच मी ज्याच्याबद्दल इतक्या वेळ बोलत होते. आशाचा मुलगा आकाश, आकाश दंडवते. आता आकांक्षाची आई त्या दोघांमध्ये पडत म्हणते. धावत आलेल्या रामूलाही परत जायला सांगतात ते डोळ्यांच्या नजरेने. तसा तोही रामू आल्या पावली निघून जातो. आकाश दंडवते. हा, त्याला बघून आता आकांक्षाही आश्चर्यचकित झाली. तो खरंच दिसायला स्मार्ट होता, पण श्रीची तोड त्याला येणार नव्हती. श्री त्याच्यापेक्षा हँडसम होता दिसायला, अगदी दहा पटीने. तसंही तिने श्रीच्या सौंदर्यात होकार नव्हता दिला, तर त्याच्या असणाऱ्या त्या स्वप्नांना भुलून होकार दिला होता. श्रीचं स्वप्न आर्मीत जाण्याचं.
ओ, तर तू आहेस तो आकाश दंडवते. आजीलाही त्याला बघून समाधान वाटलं. छान छान, लहान होता तेव्हा खूप छान होतास दिसायला तू, पण आता तर जाम हँडसम दिसतोस की, आजी हसून म्हणाल्या. Thank you आजी, माझी एवढी तारीफ केल्याबद्दल. पण मला माझी प्रशंसा केलेली जास्त आवडत नाही. त्याने स्पष्टपणे आपले मत मांडले. अगदी बिनधास्त. हीच ती खासियत, हाच तो वेगळेपणा होता त्याच्या अंगात भिनभिनला होता. अरे वा, ही तर सोन्याहून पिवळी गोष्ट म्हणायची की. आमच्या आकांक्षालाही तिचं तिची खोटीच काय पण खरीच स्तुती केलेली आवडत नाही. आजी वेगळ्याच मूडमध्ये होते. आजी, काय बोलतेस तू हे सर्व? अगं तो तुझ्या नातीसाठी स्थळ म्हणून आलाय. पण तिचे बोलणे ऐकून आकांक्षाची आई आणि खुद्द आकांक्षा शॉकमध्ये गेल्या होत्या. आकांक्षा हळूच त्यांच्या कानात म्हणाली, अगं मग आणलं आहे तर चांगलंच आहे ना. चांगला आहे मुलगा. आपल्या अभि एवढा नसला तरी हँडसम आहे. काय हरकत आहे मग? शिवाय त्यात तुझ्या आईची पसंतीही आहे. त्या तिच्या आईकडे नजर रोखून म्हणतात. आई आई, अहो तुमचा गैरसमज झालाय काहीतरी. मी कशाला या लग्नाला होकार देऊ? अहो तुम्हाला तर चांगलंच माहीत आहे की मला श्री जावई म्हणून किती आवडलं आहे ते. रादर मीच हे लग्न जुळावं म्हणून प्रयत्न करत होते. आकांक्षाची आई आता आजीच्या पायापाशी जाऊन बसत म्हणते. खूप इमोशनल झाल्या होत्या त्या. शेवटी त्यांच्या लाडक्या मुलीच्या भविष्याचा प्रश्न होता. हो ना? मग तुला तुझ्या नवऱ्याला नकार देता आला नाही? जसं मला हे दंडवते जागा कशी छान आहे हे सांगून बाटलीत उतरू पाहत होती, तसं तुला श्रीच तुमचा जावई होण्यास किती पात्र आहे हे सांगून तुला तुझ्या नवऱ्याला बाटलीत उतरवता येत नव्हतं का इतके दिवस? आजीने चांगलंच आता आईला घेतलं होतं. म्हणजे आई, तुम्हाला सर्व माहीत होतं? आकांक्षाच्या आईला ते ऐकून आश्चर्य वाटतं. म्हणजे काय? मी आकांक्षाची आजी असली तरी आधी तुझ्या नवऱ्याची आई आहे. तो काय काय करतो याची मी पूर्ण माहिती काढत असते. या जागेबद्दल मला व अभिला दोन दिवसापूर्वीच कळाले होते. आम्ही पूर्ण माहिती काढली होती आधीच. आणि मला हेही माहीत होतं की तू या आकाशला घेऊन मला पटवायला आज येणार आहे. त्यांनी स्पष्ट केलंय. ओ, आता ते ऐकून आकांक्षाच्या आईला कुठे जाऊन बरं वाटतं. पण आकाश, तू का नको म्हणत आहेस या लग्नाला? त्यांनी इतका वेळ पडलेला प्रश्न त्याला विचारला. ॲक्च्युली माझं दुसऱ्या मुलीवर प्रेम आहे. I mean होतं. तो आता जरा बावरूनच म्हणाला. होतं म्हणजे? मला समजलं नाही. आकांक्षाची आई.
म्हणजे मला प्रेमात धोका भेटला आणि तेव्हापासून मी प्रेमाला लग्नाला रामराम करायचं ठरवले. आंटी, मी तिच्यावर अजूनही तेवढंच प्रेम करतो. आज जवळजवळ तीन वर्ष होत आली आहे आमचं नातं तोडून मला, पण माझ्या मनी तीच आहे. माझं मन तिच्यापासून दूर जायलाच तयार नाही आणि अशातच आकांक्षाशी लग्न करणं मला कदापि जमणार नाही. त्याने आपली बाजू स्पष्ट केली. हम्म, अभिने म्हणजे माझ्या नातवाने सांगितलं आहे मला. आजीने शांतपणे त्याचं बोलणं ऐकून आधी घेतलं आणि एक पॉज घेऊन थोडा विचार करत बोलल्या, आणि बेटा, तुझी कंडिशन मला कळतीये, त्यामुळे जास्त काळजी वाटते. हो, पण आजी, माझी काळजी करू नका. मी या लग्नाला तसाही नकार दिला आहे पहिल्यांदाच. पण दुर्दैवाने माझे आईवडील मला समजून घ्यायलाच तयार नाही. त्यांनी तर आता जवळजवळ माझं, I mean आमचं, तो आकांक्षाकडे पाहत, लग्न फिक्स केलं आहे. तारीखही पुढल्या तीन महिन्यानंतरची काढायची असा विचार चालू आहे आकांक्षाच्या डॅडचा आणि माझ्या आईबाबांचा. त्याने खरी समस्या सांगितली. व्हॉट? ते ऐकून तर आता आकांक्षा शॉकमध्ये होती. आपल्या मागे एवढं काही घडलं आहे आणि आपल्याला याची थोडीसुद्धा जाण नाही, ह्याचं आश्चर्य कम वाईट वाटत होतं. आता गं आजी? तिने घाबरूनच विचारलं. हो ना आई, म्हणून तर मी घाईने तुमच्याकडे याला आणलं, ताकी आता यातून तुम्हीच आकांक्षा आणि श्रीला योग्य न्याय द्याल. आकांक्षाच्या आईला आता स्वतःवरचा जास्त स्वतःवरच जास्त राग येत होता की आपल्या मुलांसाठी आपण आपल्याला भक्कम असा स्टँड घेता घेऊ शकत नाही. पटत नसेल आपल्याला तर. आणि वाईटही याच गोष्टींचं वाटत होतं. त्यामुळेच त्या दोन्ही मुलांचा गैरसमज झाला होता की त्यांची आईसुद्धा त्यांच्या आईची सुद्धा हीच इच्छा आहे जी आपल्या डॅडची असती. रियालिटी अशी होती की त्यांना निर्णय घेता येत नव्हते. लहानपणापासूनच आई वडील जे निर्णय घेतील तेच मान्य त्या करायच्या. अगदी मग देशमुख साहेबांनी लग्न करण्याचा निर्णय का असेना, त्यांना फक्त हो मध्ये हो म्हणायचं एवढीच मुभा होती घरी त्यांच्या माहेरी. माहेरी प्रतिष्ठित घराणं होतं. राजकीय वातावरण होतं त्यांच्या माहेरी. वडील खासदार होते. अशा वातावरणातून आलेली आकांक्षाची आई जेव्हा लग्नानंतर देशमुखांची घरी आली तेव्हा इथलं वातावरण पाहून ती बावरून गेली. अभिच्या आजोबांनी कधीच स्त्रीचा आपल्या घरात अपमान होईल असं ना कोणाला वागवून दिलं ना स्वतः तसे वागले. आजींना आजींनाही आपलं मत मांडायची समाजकारणात मुभा होती आणि त्यामुळे आकांक्षाच्या आईला हे वातावरण बावळून टाकत होतं. त्यामुळे सुरुवाती सुरुवातीला छोटे छोटे निर्णयसुद्धा त्यांना घेताना बर्डन यायचं आणि काही ना काही चूक व्हायची. त्यामुळे आकांक्षाचे वडील त्यांच्यावर रागराग करायचे, कारण आकांक्षाचे वडील परफेक्शनिस्ट होते. त्यांना छोटीशी चूकही आवडायची नाही आणि तिथूनच मग सुरुवात झाली आकांक्षाच्या आईचा आईच्या स्वभावाला. त्यांचा मूळ स्वभाव परत आला. हे काम मग त्यांनी आपल्या नवऱ्याला दिलं. ते म्हणतील ती पूर्व दिशा असं ते म्हणायला लागल्या. पण यात त्यांचंच जास्त नुकसान झाले. न्याय मिळत नव्हता हे आजीनं समजावूनही त्यांना कधीच समजत नव्हतं. पण आता वेळ आली होती जेव्हा मुलांवर मुलांसाठी त्यांना निर्णय घ्यायचे होते. बोल ना आजी, बोला ना आई. आजी आपलाच विचारत असलेले पाहून या दोघी त्यांना हलवत म्हणायला, आता काय बोल ना आजी आई म्हणत आहात? तशा रागात आजी उत्तरल्या, मी तेव्हाच म्हणत होते की साखरपुडा नको करायला, तर माझं ऐक तेव्हा कुणीसुद्धा ऐकलं नाही. मग आता काय काय करायचं म्हणून विचारत आहात? त्या दोघींकडे पाहत म्हणाल्या, म्हणजे आजी तुलाही वाटतं मी यांच्याशी लग्न करावं? आकांक्षाला आपल्या आजीचं बोलणं समजत नव्हतं. तिलाच तिलाच काय, आता तर आकाश आणि आईलाही डोक्यावरून जात होतं. आकांक्षा, मी असं म्हणाले का बेटा? पण तिचं बोलणं ऐकून आजीने डोक्यावर हात मारला आणि सॉफ्ट आवाजात बोलल्या, मी एवढंच म्हणाले ना की मी साखरपुडा नको होता करायला. हो, पण याचा अर्थ काय आई? भांबवलेल्या नजरेने आता आकांक्षाची आईसुद्धा त्यांना बोलते. अगं वेडे, मला फक्त म्हणायचं होतं की मी तर तुम्हाला त्याच वेळी लग्न करा आत्ताच डायरेक्ट असं सांगत होते, जेणेकरून हा प्रश्न निर्माण झाला नसता. पण तुलाच काय भूत चढलं होतं काय माहीत की पोरांना समजून घ्यायला वेळ द्यावा म्हणून. आता लग्नानंतरही वेळ भेटलाच असता की. आणि शिक्षणाचं म्हणशील तर रणवीरच काय, पण रणवीरचे वडील त्यांनीही यासाठी कधीच आडकाठी केली नसती. ते आपल्या नातींनाही शिकवत आहेच की. त्यांनी आता सगळ्यांच्या मनातील शंकेचे निरसन केले. हो, तेही आहेच म्हणा आई, पण आकांक्षाची आई ओरमते. आता ते पण बिन राहू दे आजी, आता पुढे काय करायचं ते सांग.
माझं लगेच लग्न होऊ शकत नाही. तेच इथे नाही आहे. थोडं रागातच आपल्या आईला पाहत आकांक्षा परत आजीकडे सरकून गोड आवाजात बोलली. आता काय करायचं काय करायचं काय लावलं आहे? आता काहीच उपयोग आपण करायचं नाही. सगळं वरच्यावर सोपवायचं. आजी. म्हणजे आजी, मी समजलो नाही. इतका वेळ शांतपणे बसून आजीला समजून घेणारा आकाश बोलला. आकाश बेटा, तू काळजी करू नकोस. अभि यातून नक्कीच काहीतरी मार्ग काढेल. आमच्या या आकांक्षाला आकांक्षाचं लग्न आता तीन महिन्यानंतर होईल, पण तुझ्याबरोबर नाही तर आमच्या लाडक्या जावई श्रीबरोबरच. हा माझा शब्द आहे तुम्हा तिघांना. त्या हसून म्हणाल्या. हां, पण बस हे तीन महिने तुम्हाला मी म्हणेल तेच करावे लागेल. त्यांनी आकाशला दिलासा दिला. हो आजी, नक्कीच. आता तिघांचे चेहरे खुलले. पण काय गं आजी, भैया का नाही आला आज? तोच आता कुठे तिला आपल्या भैयाची आठवण झाली. कसा येईल बिचारा, त्याच्या आयुष्यात ऑलरेडी एक मोठं वादळ आलेलं असताना. आजी तिरपे ओठ करत रागात म्हणते. पण आजी, ते वादळ खूप गोड आहे. केतकीचा विचार मनात आल्याने खूप गोड स्माईल करत आकांक्षा बोलली. पण तिला काय माहीत तिची आजी पुढचा विचार करणारी आहे, त्यामुळे कोणत्या वादळाबद्दल ती बोलत आहे ते. आकाश बेटा, तू निर्धास्तपणे आता तुझ्या घरी जा. तुझी आई वाट पाहत असेल आणि तिला माझा निरोप दे की एक दिवस मी तिला येईल भेटायला. आजी मनात विचार करत म्हणाल्या. त्यांनी बहुतेक आकांक्षाचं बोलणं ऐकलं नसावं. आणि आकांक्षा, तू आत्ता लगेच कॉलेज आणि हॉस्टेललाही जा. परत येऊ नकोस मी सांगेपर्यंत. आता अभिला आणि केतकीला तुझी गरज आहे. ओके? आकाश, हिला सोड रे बाबा. माझी पोथी वाचायची वेळ झाली आहे, तर मी जाते आता मंदिरात. त्या भरभर बोलून उठून आत निघून जातात. मागोमाग आकांक्षाची आईसुद्धा जाते. खूप रॉक आहे तुमची आजी. जाणाऱ्या आजीकडे पाहत हसून आकाश म्हणाला. हो, आहेच ती रॉक. तसंच आता आकांक्षाही हसून म्हणते. दोघांमधलं असलेलं कोल्ड वॉर आता ते दोघे पूर्णपणे विसरले होते, कारण दोघांचा आजीवर आणि आपल्या भैयावर विश्वास जो होता. खूप धन्यवाद. तुमचे आभार कसे मानू तेच कळत नाही. ती हसून पुढे म्हणाली. मी असं काहीच केलं नाही. केले आणि करणार आहे ते तुमचे भाऊ आणि आजी. मी तर फक्त ते म्हणतील तसं वागणार आहे. तोही आता दिलखुलास हसत म्हणाला. हो, पण असं आई वडिलांच्या विरुद्ध जाऊन निर्णय घ्यायलाही गट्स लागतात जे तुमच्यात आहे. तो स्पार्क आहे तुमच्यात. तुमची होणारी बायको प्रचंड भाग्यशाली असेल तुमच्यासारखा नवरा मिळाल्याने. न जाणे किती सोमवार केल्याने तिला हे फळ मिळणार असेल. ती आता थोडी सेंटी झाली होती.
हो का? मग तुम्ही होताय का त्या सौभाग्यशाली आमच्या? तोही आता तिची फरकी घेत म्हणाला. हो, झालेही असते हो. त्यावर आता तीही हसून म्हणते तसे त्याचे डोळे मोठे होतात. पण मी एकही सोमवार आजपर्यंत केला नाही हो, जे मला तुम्ही मिळाल. तीच पुढे हसत म्हणाली. ओ. तिचा तो सेन्स ऑफ ह्युमर पाहून आकाश तर तिच्यावर प्रभावित झाला. बरं, चलायचं आता? म्हणजे भैयाला माझी कसली गरज आहे हे मला तिथे बसून कळणार नाही ना, तिथे गेल्याशिवाय. तिचं पुढे हसत तीच पुढे हसत बोलली तसा तोही हो म्हणाला आणि ती बॅग घ्यायला आपल्या खोलीत गेली. क्रमशः आता हे योगिताचं आणि मनचं म्हणजेच अभिमन्यूचं प्रकरण कुठपर्यंत जाईल? केतकी आणि अभिमन्यूच्या रिलेशनशिपला स्टॉप लागणार का? आकाश आणि आकांक्षाचं पुढे काय होईल? श्री तिच्या आयुष्यातून निघून जाईल काय? हे सर्व ऐकण्यासाठी, हे सर्व जाणून घेण्यासाठी तुम्हाला आधी माझा चॅनल सबस्क्राईब करावा लागेल. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Thank you.